Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज ना आम्ही गणपतीची तयारी करतोय, डेकोरेशन ते सगळं तुम्हाला दाखवते. डेकोरेशनचं सगळं साहित्य आम्ही आणलेलं आहे. हे पहा, आम्ही असे छानसं डेकोरेशनचं सामान आणलंय. हे दोन कुंड्या. आता मी तुम्हाला डेकोरेशन करताना सगळं दाखवलं. मी कुंड्या ते सगळं डेकोरेशनचं आणलंय. आता आपल्याला तयारी करायची आहे. गणपती बाप्पा. दीदीला थोडी हेल्प करू लागते इथं. आता हे हेल्प करू लागतो. हा, असं पायऱ्याचं डेकोरेशन करायचं आता आम्हाला. आम्ही हे जोडून घेतलेलं आहे. सगळ्या मदतीने हेल्प. काय झालं? उलट झालं. बापरे, थांबा थांबा थांबा. स्टँड मध्ये आमचा घोळ झाला, म्हणजे ते समजत नव्हतं आम्हाला स्टँड कसं बसवायचं. तर चला तुम्हाला दाखवते. थोडस उलट झालं स्टँड बसवणं. असं बसवायचं स्टँड.
ही वरची पायरी मोठी असते. हा हा.
फायनली आमचा मंडप तयार झालाय. हे पहा, पायऱ्या असं.
बाहेर हा ना, जाऊ ते म्हणलं.
की काम आहे बापरे मंडप लावणं. आता रानदीदी लावती थोडा हळूहळू. हे पहा, तुम्हाला पूर्ण डेकोरेशन झाल्यावरच दाखवतो. तर हा आमचा फायनली लुक झालेला आहे मंडपचा. तर कसा वाटतोय नक्की सांगा मग.
नको मला, मी बघ कसं बांधलंय.
पहा, डेकोरेशन असं कोपऱ्यामध्ये केलंय. छान वाटतंय ना रानदीदी?
हा.
ते वेल बघून दे.
हा, कसं गुंडाळ.
एक मिनिट रानदीदी, ते वेल पण छान वाटतेत ना?
लुक आलाय.
हा, हे बघा. बोला बोल, काय नाही. हे पहा, आम्ही आता डेकोरेशन फायनली आमचं झालेलं आहे. हे असं लावलंय दिदी त्यांनी. तर कसं वाटतंय नक्की कमेंट मध्ये सांगा. आता तुम्हाला पुन्हा एकदा लाइटिंग ते लावल्यावर दाखवते. आपलं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे, तर दाखवते तुम्हाला. हे पहा, आपलं डेकोरेशन खूप छान झालेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा. दीदी, तो पाट असाच ठेव. हा, बसतोय का? बसला ना? माझं आवडलेलं आहे, दीदीन त्यांचं पण आवडलंय. माझा फायनल लुक दाखवते. आहे आमचा दोघींचा पण लुक. मी कास्ता वेअर केलाय आणि तिने साडी. तर कसा वाटतोय कास्ता मला नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, आम्ही असं डेकोरेशन केलंय. आता आम्ही गणपती आणणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते.
आम्ही ना गणपती आता आणलेला आहे, आता आरती करायची आम्हाला. मम्मी, कसं वाटतंय गणपतीचं डेकोरेशन?
खूप छान वाटतंय.
राणी दीदी, राणी दीदीला पण म्हणजे तिने पण खूप डेकोरेशन करताना आम्हाला हेल्प केलेली आहे, तर thank you राणी दीदी.
छान.
आता सगळे व्हिडिओ ते काढून घेतले. आता आम्हाला गणपतीची आरती करायची आहे आणि दीदी आता सगळी तयारी करते. मोदक केले ना मम्मी? मोदक पण करून ठेवलेत मम्मीनी. चला आता.
जय देव जय देव जय
शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू. तर खूप सारे फोटो काढले, सगळं फोटो काढून झालं आमचं. आता आता मी ना काष्टा काढून ठेवते. तर आमचं असं मंदिर वाटतंय गणपती बसवल्यापासून. डेकोरेशनच एक नंबर झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, गणपती पण खूप छान वाटतंय आणि मागची लाइटिंग पण खूप छान वाटते. कलर मॅच झालेला आहे. हे पहा. आपण बाप्पांचं दर्शन घेऊया आणि प्रसाद खाऊया. हे असे आम्ही मोदक केलते. मोदक ना उकडीचे केलते. खूप छान मोदक होता खरंच, दीदीने केलता असा. तर मी खाऊन पाहते. हा, आम्ही ना लक्ष्म्याची पण तयारी आत्ताच करून ठेवलेली आहे, कारण की आम्हाला गणपतीचं डेकोरेशन करायचंच होतं, म्हणून आम्ही आत्तापासूनच लक्ष्म्यांची तयारी केलेली आहे. तर आम्हाला लक्ष्म्या पण येतात, म्हणजे दीदीला येतात. तर ते पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेलच, मी व्हिडिओ बनवणारच आहे लक्ष्म्यांचा. तर आजचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. मला तर खूप आवडलं, कारण की आम्ही सकाळीपासून खूप म्हणजे खूप तयारी केलेली आहे. तर असा होता आमचा दिवस. आपण व्हिडिओला इथंच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.